नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पाच ऑगस्ट वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण दोनशे चौऱ्याऐंशी, किमान दर सहाशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक पासष्ट, किमान दर पाचशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. पुणे आवक एकवीसशे बत्तीस, किमान दर दोनशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे त्रेसष्ट, किमान दर चारशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. मुंबई आवक एकोणीसशे एकाहत्तर, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर नऊशे रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक पाच हजार दोनशे ऐंशी, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर आठशे रुपये कॅरेट. धन्यवाद.